एखादं युद्ध आपल्याला लढायचं आहे आणि केवळ लढायचं नाही तर ते जिंकायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला त्या युद्धभूमीचा, त्या युद्ध कौशल्यांचे एक परिपूर्ण असा अभ्यास असावा लागतो. विद्यार्थी मित्र हो, PSI होण्याची तुमची इच्छा आहे, PSI तुम्हाला व्हायचं आहे, स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची आहे, तर त्या परीक्षा पद्धतीची योजना काय आहे, त्या परीक्षेला नेमकं काय अपेक्षित आहे आणि तिथं आपण काय करायला हवंय, काय करायला नकोय याची पूर्वतयारी असणं हे फार गरजेचं असतं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब लाईव्ह मध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा आपला महत्वाचा टॉपिक आहे, आपण एक सिरीज सुरू केली की जे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील किंवा जे विद्यार्थी जे प्रामाणिक होतकरू आहेत असे विद्यार्थी आणि त्यांना PSI व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण डेली युट्यूब लाईव्ह सिरीज सुरू केली आणि ज्याच्यामध्ये अतिशय बेसिक पद्धतीची माहिती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत की जेणेकरून त्यांना या सगळ्या माहितीचा अभाव त्यांच्याकडे होता आणि त्यातून ही सगळी माहिती मिळून मग त्यांचं PSI होण्याचं जे स्वप्न आहे ते आणखीन सुकर व्हावं, ते जवळ यावं, यासाठी हे युट्यूब लाईव्हचं प्रयोजन आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजचा आपला विषय आहे दोन हजार चोवीस पंचवीस. काही विद्यार्थी आता लगेच चोवीस साठी अपेअर असतील, काही दोन हजार पंचवीस साठी तयारी करत असतील, तर त्या दोघांसाठी सुद्धा ही जी माहिती आहे ही अतिशय महत्वाची ठरते की PSI ची काय आहे एकंदरीत परीक्षा पद्धती हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. नेमकं या परीक्षेमध्ये काय आहे, ही परीक्षा कशा पद्धतीने आपण पास करू शकतो याच्या बाबतीमध्ये आज आपण उहापोह करणार आहोत. त्यासाठीच हे युट्यूब लाईव्ह मी आयोजित केलेलं आहे. आता तुमच्या सगळ्यांसाठी परत एकदा स्कॉलरशिप टेस्टची रजिस्ट्रेशन जे आहे त्याला उदंड असा प्रतिसाद सबंध महाराष्ट्रातून मिळतोय. बऱ्यापैकी रजिस्ट्रेशन होत आलेले आहेत. रजिस्ट्रेशन एका लिमिटला पोहोचले की आम्ही रजिस्ट्रेशन क्लोज करणार आहोत. तर अजूनही जर तुम्ही रजिस्ट्रेशन केले नसतील तर लागलीच करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या स्कॉलरशिप टेस्टचे रजिस्ट्रेशनची लिंक दिलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर ऍप वरती जायचं आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ऍप वरती गेल्यानंतर इथं आपल्याला जायचं आहे स्टोअर वरती. स्टोअर वरती गेल्यानंतर आपल्याला जायचं आहे PSI स्कॉलरशिप टेस्ट वरती आणि एक रुपयामध्ये हे स्कॉलरशिप टेस्ट मध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचंय बाय नाव करून. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो लगेच तुम्ही हे रजिस्ट्रेशन करून घ्या. वीस मे रोजी आपली ही स्कॉलरशिप टेस्ट जी आहे ती होणार आहे. वीस मे ला रविवार असतो आणि रविवारी सर्वसाधारणपणे ही टेस्ट होईल. त्यासाठी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आमच्याकडे नंबर्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही लागलीच कॉल करा. ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. प्रत्यक्ष येऊन व्हिजिट करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही भेट देऊ शकता. आता हात घालायचा आपल्या आजच्या महत्वाच्या मुद्द्याला, एक्झाम स्कीम काय आहे, परीक्षा योजना काय आहे सर्वसाधारणपणे PSI या पदासाठी. आता PSI जे पद आहे हे अराजपत्रित सेवा परीक्षेमध्ये येतं. आता MPSC ने अतिशय सोपं सोपं करून टाकलेलं आहे. एक गॅझेटेड सर्व्हिस केलेली आहे, एक नॉन गॅझेटेड सर्व्हिस केलेली आहे. मग PSI जे पद आहे हे नॉन गॅझेटेड ग्रुप बी तर हे पद आहे, लक्षात ठेवा ग्रुप बी.
नॉन गॅझेटेड म्हणजेच अराजपत्रित गट ब. मग यासाठी पोलीस उपनिरीक्षक, ओके, संवर्ग आहे अराजपत्रित गट ब आणि याचा पे किंवा पे मॅट्रिक्स किंवा वेतन संरचना जी आहे ही एस चौदा म्हणजे काय की बेसिक जे आहे हे अडोतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर देय भत्ते हे तुम्हाला इन्क्लूड होतील आणि एक चांगलं पेमेंट हे psi या पदासाठी इथं असलेलं आपल्याला बघायला मिळते. आता नियुक्तीचं ठिकाण कुठं आहे तर psi राज्य शासनाच्या पोलीस दलाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयात, ओके, छत्तीस जिल्ह्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुमची पोस्टिंग होऊ शकते आणि मग तिथं तुम्हाला सर्व्हिसला जावं लागू शकतं. अशा पद्धतीने स्पष्टपणे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयामध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते. आणि याचे काही प्रमोशन्स असतात का, पदोन्नती होते का, तर नक्कीच होते. ज्येष्ठता आणि पात्रतेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यावरील पदे अशा पद्धतीनं मग तुमचं काय होणार आहे psi A P S I, A P I, A P I नंतर पी I अशा पद्धतीने एपीआय झालं, नेक्स्ट प्रमोशन एपीआय, मग पोलीस इन्स्पेक्टर पी I आणि मग त्यानंतर तुम्ही अगदी डीवायएसपी या पदापर्यंत जाऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं psi चं प्रमोशन जे आहे हे होत असतं विद्यार्थी मित्र हो. तर तुमच्या सगळ्यांसाठी ही परीक्षा योजना जी आहे ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आणि ही परीक्षा योजना आपल्याला माहिती आहे, psi चा पगार किती, त्याची नियुक्ती कुठं, त्याचं प्रमोशन कसं, हे सगळं आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. एखाद्या जसं आपण एखादं स्वप्न बघतो तर त्या स्वप्नामागे काय सत्यता आहे आणि काय तिथं वस्तुनिष्ठ माहिती दडलेली आहे याचा सुद्धा आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे, कारण तेच आपल्याला पुढे मोटिवेट करत राहणार आहे. आणि त्या माध्यमातून आता एकंदरीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परीक्षा योजना ही सर्वसाधारणपणे प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या सर्व पदाकरिता एकच संयुक्त पूर्व परीक्षा घेण्यात येणार आहे. आता हा निर्णय झाला, याला सुद्धा आता तीन वर्ष उलटून गेलेली आहेत. ही कंबाईन परीक्षा त्याला आपण म्हणतो. तिचं नाव मुळातच एकत्रित घेतल्यामुळे काय आपण नाव दिलं तिला, गोंडस असं नाव दिलं, कंबाईनची परीक्षा. या कंबाईनच्या पूर्व परीक्षेनंतर आता मुख्य परीक्षा सुद्धा कंबाईन पद्धतीने घेतली जाते, त्यामुळे एकंदरीत या परीक्षेचं नाव कंबाईन असं आपल्या बोली भाषेमध्ये झालेलं आहे. मग ही कंबाईन परीक्षा होते आणि या कंबाईन परीक्षेच्या माध्यमातून psi या पदाची पूर्व परीक्षा, ज्यालाच आपण प्री असं म्हणतो आपल्या बोली भाषेमध्ये, आणि ते प्री क्रॅक केल्यानंतर पुढचा टप्पा आहे आणि तो टप्पा आहे मेन्सचा. ओके, या दोन महत्वाचे टप्पे हे सुरुवातीचे आहेत. प्री साठी आपण अभ्यासक्रम काय आहे का, एकंदरीत प्रश्नांची संख्या किती आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. बघा आता आणखीन काय माहिती आहे, संयुक्त पूर्व परीक्षेच्या जाहिरातीस अनुसरून अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडून ते जाहिरातीमध्ये नमूद एक किंवा त्यापेक्षा जास्त संवर्गासाठी बसू इच्छितात किंवा कसे याबाबत त्यांना ऑप्शन देता येतील.
आता psi साठी काही शारीरिक अर्हता आहेत, तुमची उंची याचा क्रायटेरिया आहे, फिजिकल क्रायटेरिया आहे, हा फुलफिल असणं गरजेचं आहे, तर तुम्ही हा ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर या एक्झाम स्कीम मध्ये आपल्याला काय बघायचंय बघा, ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो, ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज केला जाईल. आणि त्यानंतर संयुक्त पूर्व परीक्षेचा अर्ज केलेला विकल्प तसेच भरावयाच्या विविध अराखीव आणि आरक्षित पदसंख्येच्या आधारे संबंधित प्रत्येक संवर्गाच्या मुख्य परीक्षेसाठी पात्र करावयाच्या उमेदवारांची संख्या निश्चित करून, मग हे कसं निश्चित केलं जाईल, तर समजा आपल्या psi दरवर्षी मी काय म्हणतोय की सातशे जागा येतात, मग सातशे जागांना सर्वसाधारणपणे बाराचा रेशो, त्यांनी इथं रेशो इथं मेन्शन केलेला नाहीये, परंतु प्री टू मेन जाण्यासाठी एक सर्वसाधारणपणे बाराचा रेशो त्यांनी ठेवलेला असतो आणि मग एन टू बारा करायचं, ओके, आणि मग तितके विद्यार्थी जे आहेत हे मेन्स साठी क्वालिफाय होणार आहेत आणि मग तेवढ्या विद्यार्थ्यांना psi ची मेन्स देता येणार आहे. आणि मग त्याच्यानंतर परत तुमच्या फिजिकल साठीचा एक रेशो आहे एकास तीनचा आणि मग तेवढे मुलं हे फिजिकल आणि इंटरव्ह्यू याच्यासाठी पात्र होणार आहेत. आता महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षक हा संवर्ग येतो आणि या संवर्गामध्ये हा विशेष संवर्ग आहे, लक्षात ठेवा, कारण इतर जी पदं आहेत या इतर पदांसाठी जर आपण बघितलं तर इतर पदांसाठी सर्वसाधारणपणे फक्त लेखी परीक्षा असते. ओके, टप्पा जो आहे हा फक्त लेखी परीक्षेचा आहे, परंतु psi साठी लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल आणि मुलाखत या तीन टप्प्यामधून जावंच लागतं, लक्षात ठेवा. बाकीचे जे काही तुमचे S O, S T I, S R, मुद्रांक निरीक्षक असं आपण त्याला म्हणतो, तर यासाठी फक्त प्री आणि मेन्स, ओके, एवढंच आहे. परंतु psi साठी प्री, मेन्स, फिजिकल, इंटरव्ह्यू या चार टप्प्यातून तुम्हाला जावं लागणार आहे आणि त्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण इथे विचारात घेतोय. तर मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी उमेदवारांची संख्या विहित मर्यादेत सीमित करण्यासाठी पूर्व परीक्षा घेण्यात येते, कारण सर्वसाधारणपणे आपण बघतो जरी सातशे जागा येत असल्या तर तरी तीन लाखाच्या आसपास हे ऍप्लिकेशन दरवर्षी येतात. तीन लाखातून सातशे विद्यार्थ्यांची निवड त्या ठिकाणी psi म्हणून होत असते आणि म्हणून मग आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये जर टिकायचं असेल तर आपल्याला उत्तम मार्गदर्शन, चांगला अभ्यास आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन, स्वतःवरचा आत्मविश्वास याच्या आधारे हे दिव्य आपल्याला पार करावं लागणार आहे आणि आपल्या स्वप्नाला आपल्याला साध्य करावं करण्याची जर तुमची इच्छा असेल तर इन्फिनिटी अकॅडमी कायम तुमच्या सोबत आहे, पूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. महाराष्ट्रातील one of the best faculties आज इथं मार्गदर्शन करतात. परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती आम्ही तुमच्या सोबत असतो. पूर्व असू देत, मुख्य असू देत, मुलाखत असू देत, फिजिकल सुद्धा असू देत. फिजिकलसाठी सुद्धा आम्ही इथं काही चांगले ट्रेनर्स आहेत, त्यांचे सातत्याने व्हिडिओ सुद्धा आपल्या या चॅनलवरती टाकलेले आहेत. तर आत्ताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, कारण आपण दररोज psi या पदासाठीचे काही व्हिडिओज टाकतोय, पॉडकास्ट टाकतोय, शॉर्ट्स टाकतोय, माहितीपर व्हिडिओज टाकतोय, कंटेंटवाले व्हिडिओ सुरू होतील, मग त्याचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला हिट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आता मत आपल्या एक एक मुद्द्याला आपण स्पष्टता घेत जाऊ.
पूर्व परीक्षेचे गुण अंतिम मेरिटचे विचारात घेतले जाणार नाहीत. प्री फक्त तुम्हाला क्वालिफाय व्हायचे असते. म्हणजे शंभर पैकी पीएसआयचं मेरिट सर्वसाधारणपणे किती जातं? शंभर प्रश्न शंभर गुणांसाठीच असतात आणि सर्वसाधारणपणे आपण जर मागच्या काही परीक्षांचा आढावा घेतला तर एक साधारणतः सेफ स्कोर जो आहे ओपन कॅटेगरीचा हा चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असतो. मग चाळीस ते पंचेचाळीस प्लस मार्क यावे लागतात. मेरिट मात्र आता काही वाढत चाललेलं आहे. मेरिटसाठी ते किती जागा आलेल्या आहेत, पेपरची काठिण्य पातळी कशी आहे, देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट होत असतात. त्यामुळे फिक्स असं आपण सांगू शकत नाही, परंतु सेफ झोन जो आपण ज्याला म्हणतो हा एक पन्नास मार्काचा आम्ही पकडतोय. पन्नास टक्के मार्क जर तुम्ही प्रिलिम्स मध्ये आणले तर तुम्ही मेन्ससाठी लागलीच दुसऱ्या दिवशीच लगेच मेन्सच्या तयारीला लागू शकता. आणि त्यासाठी महत्वाचं आहे प्रिलिम्स मध्ये चांगला स्कोअर करणं. ठीक आहे, मग चांगला स्कोअर केल्यानंतर मग आपण या परीक्षेला किंवा मुख्य परीक्षेला चांगल्या तयारीनिशी सामोरे गेल्यानंतर तिथं सुद्धा एक वेगळा आत्मविश्वास आपल्यामध्ये असतो आणि त्या माध्यमातून मग आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा चांगला स्कोअर करता येतो. कारण प्रीचे जरी मार्क विचारात नसले घेत जात तरी आपल्या मेनचे मार्क, मेन्सला काय आपल्याला पेपर वन, पी वन आणि पी टू आहेत. कितीला आहे हा शंभर, हा किती शंभर. मग या दोघांचे मात्र मार्क फार महत्वाचे असतात आणि इथं मॅक्झिमम लीड घेण्याचा आपला प्रयत्न असला पाहिजे. मॅक्झिमम लीड घ्यायची आणि मग आपले मुलाखतीचे मार्क फिजिकल आता क्वालिफाय झालेले आहेत, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. psi फिजिकलचे मार्क आता क्वालिफाईंग आहेत, सत्तर टक्के मार्क पडले तुम्ही क्वालिफाय झालात. एकूण पुरुषांसाठी चार इव्हेंट आहेत, महिलांसाठी तीन इव्हेंट आहेत. ओके, गोळाफेक असेल, लांब उडी असेल, त्यानंतर रनिंग असेल, पुलअप्स असतील, हे सगळे इव्हेंट आपण प्रॉपर तयारी करत राहायची. आपल्या शरीराला, आपल्या डाएटला मेंटेन ठेवायचं आणि फिजिकल जे आहे हे शंभर टक्के क्वालिफाय व्हाल याची खात्री मी तुम्हाला नक्की देतो. काय अडचण असेल तर आम्ही तुमच्यासोबत असणारच आहोत. ठीक आहे, आता पुढे जाऊ. संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी अर्ज सादर करताना विविध संवर्गाचा अथवा लिपिक टंकलेखक संवर्ग नियुक्ती करण्यास प्राधिकरणाने दिलेले विकल्प अंतिम समजण्यात येतील व त्याच्या आधारित पुढची भरती प्रक्रिया राबवली जाईल. मग त्यामुळं पूर्वपरीक्षेला ऍप्लिकेशन्स करत असताना तुम्ही बरोबर ऑप्शनला क्लिक करताय की नाही हे तुम्ही सातत्यानं बघितलंच पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढे जाऊ आपण. संयुक्त पूर्व परीक्षेसाठी अर्ज करताना विविध संवर्गाचे आणि हे लिपिक टंकलेखकसाठीच आहे, आपल्यासाठी नाही. जाहिरातीस अनुसरून पूर्व परीक्षेकरता अर्जाद्वारे केलेल्या विविध दाव्यांच्या अनुषंगाने कोणत्याही टप्प्यावर कागदपत्रे पुरावा सादर करणे अनिवार्य आहे, अन्यथा आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन व आयोगाची फसवणूक समजून आयोगाच्या संबंधितावरती कारवाई करण्यात येईल. तर डॉक्युमेंटवरती आपण एक सेपरेट व्हिडिओ करू. psi साठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात याच्यावरती आपण एक स्वतंत्र त्याचा विषय आहे तो, आणि त्यावरती आपण शंभर टक्के एक व्हिडिओ करणार आहोत. ठीक आहे, एक युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून डॉक्युमेंट लक्षात ठेवा. पूर्वपरीक्षा जसं मी म्हटलं, प्रश्नांची संख्या शंभर, एकूण गुण शंभर, दर्जा पदवी, माध्यम मराठी आणि इंग्रजी, बायलिंग्वल आहे. येस, जे विद्यार्थी आता बरेचसे सीबीएसई पॅटर्नचे आहेत, इंग्लिश मिडियमचे आहेत, सेमीचे आहेत, त्यांना मराठीतले सायन्स सारखे टॉपिक हिट अवघड वाटतात विषय, तर त्यांच्यासाठी ते प्रश्न इंग्रजीमधून सुद्धा अवेलेबल असतात, लक्षात ठेवा.
परीक्षेचा कालावधी हाच मोठा क्रुशियल मुद्दा आहे. शंभर प्रश्नाला केवळ साठ मिनिट आहेत, म्हणजेच एक तास. परीक्षेचं स्वरूप हे एमसीक्यू टाईप आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीची ही परीक्षा प्री तुमची असणार आहे. सविस्तर अभ्यासक्रम यावरती आपण सुद्धा लाईव्ह घेतलेला आहे. ठीक आहे, हा मुद्दा मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केला की पीएसआय ला एकूण चार टप्प्यातून जावं लागतं. आता मुख्य परीक्षेसाठी बघा, मग जसं म्हटलं पी वन आणि पी टू, मग त्यामध्ये मराठी इंग्रजी फिफ्टी फिफ्टी बदललेल्या पॅटर्ननुसार, नवीन पॅटर्ननुसार पन्नास पन्नास इतकं महत्व आहे, लक्षात घ्या. आधी इंग्रजीचं महत्व तितकं नव्हतं, परंतु आता वाढवण्यात आलंय. इथनं तुमचा जो करंट अफेअरचा भाग होता तो गाळण्यात आला, आता डायरेक्ट पन्नास पन्नासला पेपर वन झालेला आहे. ठीक आहे, गुण इथं शंभर, इथं शंभर. ठीक आहे, त्यानंतर जीएस आणि आता इथं नव्यानं आलेला आहे बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे तुमचं पेपर टू जो आहे हा तुमच्या प्रीलाच समांतर आहे. P two is equal to P is equal to P two असं हे गणित आता नव्यानं सिद्ध झालेलं आहे. ठीक आहे, मग इथं आपल्याला बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा आता मेन्सला आहे. शंभर प्रश्न संख्या, गुण मात्र दोनशे, याचा मराठीचा दर्जा बारावी, इंग्रजीचा दर्जा पदवी आणि बाकीच्याचा पी टू चा दर्जा हा पदवी. मराठीला लँग्वेज मात्र मराठी, इंग्रजीला इंग्रजी आणि पेपर दोनला मराठी आणि इंग्रजी म्हणजे बायलिंग्वल असणार आहे. आणि याच्यासाठी वेळ एक तास, याच्यासाठी एक तास. परीक्षेचं स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एमसीक्यू टाईपची ही परीक्षा पद्धती. ठीक आहे, आता या परीक्षेच्या पद्धतीच्या बाबतीमध्ये अधिक काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर हे लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता आणि त्या कमेंटवरती मी लगेच तुम्हाला माहितीपर व्हिडिओ जर अपेक्षित असेल तर टाकण्याचा आमचा नक्की प्रयत्न असेल. ठीक आहे, मेन्सला समजून घेतलं आता आपण. आता काही महत्वाच्या गोष्टी आहेत. पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरिता शारीरिक चाचणी आणि मुलाखत. भरावयाच्या एकूण पदापैकी प्रत्येक आरक्षित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी चार पट उमेदवार शारीरिक चाचणीसाठी उपलब्ध होतील. अशा रीतीने गुणांची किमान सीमारेषा कट ऑफ लाईन निश्चित करण्यात येईल. ठीक आहे, आता मी सुरुवातीला एकशे तीन म्हणलो होतो, परंतु एका चार चार पट म्हणलेला आहे. भरावयाच्या एकूण पदांपैकी आरक्षित उपप्रवर्गानुसार सुमारे चार पट उमेदवार इथं असतील. शारीरिक चाचणी जी आहे यामध्ये उंची व छातीविषयक विहित मोजमापाच्या अटी पूर्ण करणाऱ्या उमेदवारांचीच शारीरिक चाचणी घेण्यात येईल. सदर चाचणी ही पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र असेल. काय असणार आहे मी सांगतो नंतर. शारीरिक चाचणीच्या वेळी उंची आणि छातीविषयक विहित मोजमापाच्या अटी पूर्ण करणाऱ्या न करणाऱ्या उमेदवारांची मापनाविषयीची काही तक्रार असल्यास त्याच दिवशी आयोगाकडे आपला तक्रार अर्ज सादर करणे आवश्यक आहे. याबाबत अयोग्य आयावत योग्य तो विचार विनिमय करून अपात्र उमेदवारांची उंची आणि छातीच्या संबंधीचे फेरमाप घेण्याकरिता उमेदवारांना स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. आयोगाच्या वेळापत्रकानुसार अशा उमेदवारांची उंची व छाती विषयक फेर मोज मोजमापाकरिता दिनांक, वेळ आणि ठिकाण निश्चित करण्यात येईल. आता याचं कसं आहे, एक सर्वसाधारणपणे बऱ्याच विद्यार्थ्यांची ही अडचण असते. मी बऱ्याच विद्यार्थ्यांनी याबाबत स्ट्रगल करताना पाहिले. म्हणजे काय होतं की ज्या दिवशी तुमची फिजिकलची तारीख असते त्या दिवशी तो तिथं जातो, आणि काही कारणानं छाती न फुगणं असेल आणि एकदम मिलीमीटरमध्ये उंची न भरणं असेल, अशा गोष्टींना बऱ्याच विद्यार्थ्यांना तिथं अडचणी येतात. मग अडचणी आल्या तर काय लगेच तुम्हाला बाहेर फेकलं जातंय का? तर नाही, तुम्हाला फेर तपासणीसाठी संधी दिली जाते आणि जर तुमची त्या दिवशी छाती किंवा वजन या सगळ्या गोष्टी जर नाही फुलफिल झाल्या तर तुम्ही नेक्स्ट डेट जी आहे त्यापर्यंत सुधारणा करून, दडपणामध्ये काय काय वेळ छाती न फुगणे वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात, मग त्यानंतर मात्र तुम्हाला फेर तपासणीसाठी परत बोलवलं जातं आणि मग त्यावेळेस मात्र तुम्ही ते क्रायटेरिया फुलफिल केले तरच तुम्हाला फिजिकल टेस्ट देण्याची संधी देण्यात येते, अन्यथा देण्यात येत नाही. ठीक आहे, याचं कळलं असेल तुम्हाला. फेरमापनाच्या अनुषंगाने पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची शारीरिक चाचणी त्याच दिवशी अथवा आयोगाकडून निश्चित करण्यात येणाऱ्या दिनांकास घेण्यात येईल. तसेच शारीरिक चाचणीत पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची मुलाखत त्याच दिवशी अथवा स्वतंत्रपणे घेण्यात येईल. आता ऍक्च्युली आधी व्हायचं फिजिकल ज्या दिवशी झालं त्या दिवशी तिथंच ग्राउंडवरतीच मुलाखत पॅनल सुद्धा असायचा आणि तिथं तिथंच मुलाखती व्हायच्या, परंतु यावर्षी वेगळं झालेलं आहे. ग्राउंड वेगळा एका वेगळ्या तारखेला झाला आणि एकत्रितपणे परत सगळ्यांचे इंटरव्ह्यू त्यांनी मुंबईच्या त्यांच्या ऑफिसमध्ये घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं मुलाखत जी आहे ही एक स्वतंत्रपणे सुद्धा घेतली जाऊ शकते, कारण आता मुलाखतीचं महत्व वाढत आहे. फिजिकलचे मार्क हे केवळ क्वालिफाईंग करण्यात आल्यामुळं, अर्हताकारी करण्यात आल्यामुळं मुलाखतीचे मार्क हे अंतिम निवडीसाठी अतिशय महत्वाचे ठरणार ठरत आहेत. त्यामुळं हा मुद्दा इथं महत्वाचा आहे. शारीरिक चाचणी एकूण शंभर गुणांची असेल. शारीरिक चाचणीचे गुण क्वालिफाईंग स्वरूपाचे असून एकूण गुणांपैकी किमान सत्तर टक्के गुण म्हणजेच सत्तर गुण मुला पडले तरच तुम्ही मुलाखतीस पात्र होण्यासाठी आवश्यक राहतील. तसेच गुणांचा अंतिम गुणवत्तेकरता निवड यादीकरता विचार होणार नाही. जर तुमचे शंभर पैकी शंभर पडले तर तुमचे शंभर मार्क तिथं फिजिकलचे पकडणार नाहीत. तुम्हाला सत्तर पडले, तुम्ही मुलाखतीला पात्र झाला आहात इतकंच. ठीक आहे, चांगलंच आहे. आउट ऑफ आउट काढले तर काय हरकत नाही, आउट ऑफ आउट काढण्याचा प्रयत्न करा. शारीरिक चाचणीकरता एकूण गुणांची बेरीज अपूर्णांकात आल्यास ती अपूर्णांकातच ठेवण्यात येईल. मग तुम्ही एकोणसत्तर पूर्णांक पाच जर पडले तरी सुद्धा धोका होऊ शकतो. त्यामुळे सत्तर पेक्षा जास्त मार्क आपल्याला कसे पडतील याची जास्त काळजी घ्या. विशेषतः मला अलर्ट करायचं आहे psi ची तयारी करणाऱ्या मुलींना. लक्षात घ्या, या वर्षीच्या निकालाचं विश्लेषण मी केलेलं आहे आणि त्या विश्लेषणामध्ये एक दुर्दैवी बाब अशी आहे की जितक्या जागा होत्या तितक्या मुली फिजिकलला क्वालिफाय होऊ शकल्या नाहीत. होय, तुम्ही बरोबर ऐकताय, तितक्या मुली मिळाल्या नाहीत आणि त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन अगेन्स्ट फिमेल म्हणून त्यांना तुम्ही बघितलं निकालामध्ये तर अगेन्स्ट फिमेल त्यांना ते पद मिळालेलं आहे. लक्षात ठेवा, मुलींनी फिजिकलला सिरियसली घेणं गरजेचं आहे आणि आता जो बदललेला क्रायटेरिया आहे हा मुलींसाठी थोडा टफ आहे. अर्ज विनंत्या आयोगाकडे सुरू आहेत की मुलींच्या क्रायटेरियामध्ये थोडेफार तरी बदल करण्यात यावेत, परंतु आयोगाची काय करेल ते नाही करेल, आपण मात्र आपली तयारी ही सर्वोत्तम करणं एवढंच आपल्या हातामध्ये असतं. ठीक आहे.
आता या वर्षीचा आपला निकाल अतिशय चांगला लागला. दोनशे प्लस विद्यार्थी, अगदी अजय कळसकर आपल्याकडे मॉक इंटरव्ह्यू देऊन त्याचा मॉक इंटरव्ह्यूचा व्हिडिओ बघितलाय की नाही तुम्ही? लगेच बघून घ्या. ठीक आहे. आता या सगळ्यांचे पॉडकास्ट सुद्धा आपण टाकतोय, ते पॉडकास्ट सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. त्या सगळ्या पॉडकास्टला लाईक करा. त्यातून बरंच काही तुम्हाला शिकायला मिळेल की सर्वसाधारणपणे हे कसं आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला त्यांनी कशी तयारी केली आहे, त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये कोणत्या विशेष गोष्टी आहेत, हे सगळं तुम्हाला त्यांच्या त्या पॉडकास्टच्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. हे आपले दरवर्षीचे फेलिसिटेशन असतात. याही वर्षी आपण फेलिसिटेशन लवकरात लवकर घेणार आहोत. त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करेल, तर तुम्ही सगळ्यांनी त्या फेलिसिटेशनला नक्की या. एक वेगळी ऊर्जा असते. पुढचा नंबर नक्की तुमचाच आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत असणार आहेत. आणि काही अडचणी आल्या तर लागलीच आम्हाला संपर्क करा. आमचा नंबर हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ओके, तर तुम्हा सगळ्यांना P S I होण्यासाठी टीम इन्फिनिटी इन्फिनिटीकडून खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Wish you.